चेहऱ्यावरचे नको असलेले केस नेमके काढायचे कसे? पार्लरमध्ये जसे धाग्याने आयब्रोज केले जातात तसेच संपूर्ण चेहऱ्यावरचे केस काढायचे का, की मग चेहऱ्यावर सुद्धा वॅक्स करायचं, की मग रेझर फिरवायचा? नेमकी कोणती पद्धत योग्य आहे आणि मुळात चेहऱ्यावरचे केस काढल्याने चेहरा खराब होणार नाही ना? असे सगळे प्रश्न तुम्हाला सुद्धा पडतात का? मग आज याबद्दलच सगळं काही जाणून घेऊया. त्याचसोबत चेहऱ्यावरचे केस काढण्यासाठी कोणत्या वेगवेगळ्या पद्धती वापरल्या जातात याबद्दल सुद्धा जाणून घेऊयात. So yes, let's start. आता लेझर हेअर रिमूव्हलच्या पद्धती कोणत्या हे सांगण्याआधी मला एक गोष्ट क्लिअर करायची आहे. इंटरनेटवरती बऱ्याचशा अशा रेमेडीज तुम्हाला दिसतील ज्यामध्ये सांगतात की घरगुती उपाय करून तुम्ही केस काढू शकता. म्हणजे बेसन वापरलं जातं किंवा साखर वापरली जाते आणि त्याने केस निघतात असं सांगितलं जातं. हळद वापरून सुद्धा चेहऱ्यावरचे केस निघतात असं सुद्धा बरेच जण सांगतात. तर हे पर्याय खरंच उपयुक्त ठरतात का? तर नाही. हे जे पर्याय आहेत त्यामुळे केस निघत नाहीत. तुम्हाला जर केस काढायचे असतील तर त्यासाठी शेविंग किंवा मग एपिलेशन किंवा मग वॅक्सिंग हेच सगळे पर्याय आहेत. घरगुती उपाय करून चेहऱ्यावरचे केस काढता येत नाहीत. सो ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. Number 1, threading. Threading म्हणजे काय, तर पार्लरमध्ये कसं धाग्याने आयब्रोज केले जातात तोच धागा वापरून अप्पर लिप किंवा साईडला म्हणजे गालाच्या बाजूला किंवा कानाच्या बाजूला इथे जे केस येतात ना ते केस सुद्धा काढले जातात, यालाच थ्रेडिंग असं म्हणतात. आता थ्रेडिंग करून ना तुम्ही नक्कीच चेहऱ्यावरचे केस काढू शकता, पण याने काय होतं, बऱ्याच जणांना प्रचंड त्रास होतो. म्हणजे तुम्ही विचार करा ना, आपण जेव्हा आयब्रॉज करायला जातो तेव्हा सुद्धा ते किती दुखतं, अगदी डोळ्यात पाणी येईपर्यंत दुखतं, राईट? तसंच मग धाग्याने जेव्हा आपण संपूर्ण चेहऱ्यावरचे केस काढतो ना तेव्हा सुद्धा प्रचंड दुखतं. प्लस थ्रेडिंग केल्यावरती बऱ्याच जणांची स्किन सुद्धा लाल होते किंवा चेहऱ्यावरती खाज येते, बारीक पुरळ येतात, स्किन एकदम अशी डिस्टर्ब होऊन जाते. त्यामुळे थ्रेडिंग हा पर्याय सर्वांना सूट होतो असं नाही. त्यामुळे तुम्हाला जर थ्रेडिंग सूट असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, पण जर थ्रेडिंग सूट होत नसेल तर ते टाळा. आणि बऱ्याच जणांना चेहऱ्यावरती थ्रेडिंग केलेलं सूट होतच नाही, प्लस स्किन सुद्धा याने इरिटेट होते. सो थ्रेडिंग न केलेलं बरं माझ्या मते तरी. Number 2, shaving. आता शेविंग हा जो पर्याय आहे ना तो खरं तर सर्वात सोपा आणि त्रास न देणारा आहे, पण तुमची जर स्किन सेन्सिटिव्ह असेल म्हणजे अगदीच नाजूक असेल, कोणतीही क्रीम लावली किंवा चेहऱ्यावरती काहीही केलं तरी तुम्हाला त्रासच होत असेल तर मग कदाचित तुम्हाला शेविंग सूट होणार नाही. आता जो ब्लेड किंवा शेविंग रेझर आपण शरीरावरचे केस काढण्यासाठी वापरतो ना तोच चेहऱ्यावरती वापरायचा का? तर तसं अजिबात नाहीये. चेहऱ्यावरचे वेगळे फेशियल रेझर्स मिळतात, ते तुम्हाला वापरायचे आहेत. आता शेव नेमकं कसं करायचं याच्यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, सो त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की शेव केल्यावरती एकदम जास्त केस यायला लागतात किंवा मग एकदम जाड केस येतात, तर तसं सुद्धा नाहीये. काय होतं ना, जेव्हा आपण शेव करतो तेव्हा केस मुळापासून निघत नाहीत, तर वरचा जो सरफेस आहे म्हणजे वरची जी स्किन आहे तिथलेच केस निघतात, त्यामुळे तो केस बेसिकली अर्ध्यातून तुटलेला असतो. त्यामुळे पुन्हा जेव्हा तो केस वाढतो तेव्हा तो अर्ध्यातून वाढलेला असतो, त्यामुळे तो थोडासा कडक वाटतो, कारण तो ऑब्व्हियसली मधून कुठून तरी वाढलेला असतो आणि आपल्याला असं वाटतं की केस जास्त जाड येत आहेत, पण तसं नाही आहे. आणि माझ्या मते तरी शेविंगचा पर्याय सर्वात सोपा आणि पटकन करता येणार आहे. फक्त शेविंग ही लक्षपूर्वक करायला हवी, कारण की जर तुम्ही नीट केलं नाही तर मग स्किन कट होऊ शकते, कारण ऑब्व्हियसली आपण ब्लेड वापरतोय, राईट? सो आणि हल्ली असे ब्लेड मिळतात ज्यामुळे तुम्हाला त्रास होत नाही, खूप इझिली तुम्ही शेव करू शकता त्या ब्लेड्सने, पण तरी ते ब्लेड आहे, राईट? सो तुम्ही अगदीच हलगर्जीपणा केला तर तुम्हाला कट्स येऊ शकतात. सो काळजीपूर्वक कधीही शेविंग करावी. बाकी शेविंगचा ऑप्शन माझ्यासाठी तर खूप बेस्ट आहे आणि मला पर्सनली शेविंगचाच पर्याय परफेक्ट वाटतो. Number 3, waxing. आपण जसे हातापायाचे केस वॅक्सिंग करून काढतो ना, तसंच चेहऱ्यावरचे केससुद्धा वॅक्सने काढता येतात. येस, वॅक्स वापरून ना अगदी आयब्रॉजसुद्धा करता येतात, पण वॅक्स करताना काय होतं, स्किन खूप जास्त खेचली जाते, राईट? सो जेव्हा तुम्ही कंटिन्युअसली वॅक्स करत जाता ना तेव्हा स्किन सारखी सारखी खेचली जाते आणि एका पॉईंट नंतर ती सैल पडायला लागते आणि मग चेहऱ्यावरती वयाच्या आधीच सुरकुत्या येणं, स्किन एकदम लूज दिसणं, हे सगळे त्रास होतात. बऱ्याचदा वॅक्सिंग नंतर सुद्धा बऱ्याच जणांचा चेहरा लाल होणं, पुरळ होणं हे सुद्धा त्रास होतात. इवन जर तुम्ही नीट वॅक्स केलं नाही, लक्ष दिलं नाही, तर समजा जर वॅक्स खूपच गरम असेल तर स्किन यामुळे भाजूसुद्धा शकते. त्यामुळे मोस्टली चेहऱ्यावरती वॅक्स करणं टाळा, कारण की तुम्ही जर जास्त काळासाठी वॅक्स करताय तर एका पॉईंटनंतर तुमची स्किन सैल होईल, स्किनवरती लवकर सुरकुत्या यायला लागतील आणि वॅक्समुळे जे पुरळ येतात किंवा स्किन लाल होते तो त्रास तर वेगळाच. सो वॅक्स करणं मोस्टली अवॉइड करा आणि चेहऱ्यावरती to be more precise wax करणं कमी करा, कारण हातापायांची स्किन थोडीशी जाड असते पण चेहऱ्यावरची स्किन कम्पॅरेटिव्हली थोडीशी पातळ असते, त्यामुळे तिथे लगेचच त्रास होतो. हातापायांना तुम्ही नक्कीच वॅक्स करू शकता. Number 4, epilator. आता एपिलेटर म्हणून एक मशीन येते, त्याने व्यवस्थित केस काढता येतात आणि या मशीनमुळे ना मुळापासून तुमचे केस निघतात, त्यामुळे हा पर्याय खूपच बेस्ट ठरतो. शेविंगचा एकदम ॲडव्हान्स प्रकार असं याला म्हणता येईल, पण शेविंगमध्ये काय होतं, वरचेवर केस निघतात, राईट? पण एपिलेशनने मुळापासून केस निघतात. आता हे जे एपिलेटर्स आहेत ना ते महाग मिळतात, म्हणजे बॉडी एपिलेटर चांगल्या क्वालिटीचं जर तुम्ही घ्यायला जाताय तर प्राईस अगदी 2000 2500 रुपयांपासून सुरू होते आणि जर चेहऱ्यासाठी तुम्ही एपिलेटर्स घेताय तर त्याचीसुद्धा ऑलमोस्ट 2000पासून प्राईस सुरू होते. आता एपिलेटर्स जरी तुम्हाला इन केस महाग वाटत असले ना तरी हा पर्याय उत्तम ठरतो आणि तो पर्याय उत्तम का ठरतो हे मी तुम्हाला सांगते. आता कसं होतं की तुम्ही एकदा एपिलेटर घेतला की तो पुढे 5 वर्ष वापरू शकता, त्यामुळे पैसे तुमचे वसूल होतात. प्लस एपिलेटरमुळे काय होतं, मुळांपासून केस निघतात, त्यामुळे महिनाभर तुम्ही एकदम फ्री होऊन जाता. कारण शेविंगने कसं होतं, आज समजा जर तुम्ही शेव केलं की लगेच 2 दिवसात केस डोकं वर करतात, राईट, पुन्हा केस यायला लागतात. पण एपिलेशन नंतर तसलं काहीच टेन्शन नाही, कारण तुमचे जे केस आहेत ते मुळापासून निघतात, त्यामुळे त्यांची जी ग्रोथ असते ती पण स्लो होते. प्लस शेविंग नंतर जे थोडेसे जाडसर केस येतात तोही प्रॉब्लेम होत नाही. एपिलेशन नंतर पुन्हा तुमचा जो नॅचरल केसांचा टेक्स्चर आहे त्याच पद्धतीने केस बाहेर येतात आणि खूप स्लो ग्रोथ होते एपिलेशन नंतर. सो महिनाभर तुम्हाला टेन्शन घेण्याचं गरज नाही आहे. मी पर्सनली फेससाठी एपिलेटर नाही वापरत, पण मी बॉडीसाठी एपिलेटर वापरते आणि I am sorted for the month. So एपिलेशनचा जो ऑप्शन आहे तो खूप चांगला आहे. तुम्हाला जर चेहऱ्यावरती खूप जास्त केस येण्याचा त्रास असेल किंवा खूप जास्त फेशियल हेअर्स असतील तर तुम्ही चेहऱ्यावरती सुद्धा एपिलेटर वापरू शकता, कारण की आठवड्यातून एकदा किंवा दोनदा शेविंग करण्यापेक्षा महिन्यातून एकदा एपिलेशन केलेलं कधीही चांगलं. प्लस एक एपिलेटर तुम्ही ऑलमोस्ट 5 ते 6 वर्ष वापरू शकता, ते तेवढं टिकतं. त्यामुळे भलेही जो खर्च तुम्ही करताय तो वन टाईम असतो, तुम्हाला सारखा सारखा खर्च करावा लागत नाही. सो तसं बघायला गेलं तर हा पर्याय स्वस्तसुद्धा पडतो आणि मस्तसुद्धा आहे. आता कोणतं एपिलेटर घ्यायचं, तर ब्रॉन आणि फिलिप्स हे जे 2 ब्रँड्स आहेत ते एपिलेटर्ससाठी चांगले आहेत. मी पर्सनली ब्रॉनचा एपिलेटर वापरते, तुम्ही दोन्हीपैकी कोणताही वापरू शकता. Number 5, laser hair reduction. Yes, सारखं केस काढण्याची झंझट जर समजा तुम्हाला नकोय तर लेझर हेअर रिडक्शन हा पर्याय तुमच्यासाठी बेस्ट आहे. डायरेक्ट एखाद्या स्किनच्या डॉक्टरकडे जा, ज्याला डर्मटॉलॉजिस्ट किंवा कॉस्मॅटॉलॉजिस्ट असं आपण म्हणतो, आणि त्यांना सांगा की बाबा आम्हाला परमनंट लेझर हेअर रिडक्शन करायचं आहे. याच्या काही सेटिंग्स तुम्हाला घ्याव्या लागतात, पण हा जो पर्याय आहे ना तो थोडासा खर्चिकसुद्धा आहे. जर समजा तुम्ही चांगल्या ठिकाणाहून लेझर हेअर रिडक्शन करताय तर ऑलमोस्ट 30,000पर्यंत हा खर्च जाऊ शकतो फक्त चेहऱ्यासाठी. पण एकदा का तुम्ही हेअर रिडक्शन केलं की पुढचे बरीच वर्ष हेअर ग्रोथ होत नाही, म्हणजे ऑलमोस्ट 10 वर्षांपर्यंत हेअर ग्रोथ होत नाही असं म्हटलं जातं. आणि 10 वर्षांनंतर जर केस वाढायला लागले असं तुम्हाला वाटतंय तर मग पुन्हा तुम्ही जाऊन सेशन घेऊ शकता. पण ऑलमोस्ट 10 वर्षांपर्यंत तुम्ही फ्री असता, केस तुमचे वाढत नाही, तुम्ही अगदी हेअरलेस राहू शकता आणि तुम्हाला कसलंही टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यामुळे आज मी जे पर्याय तुम्हाला सांगितले त्यामध्ये शेविंग, एपिलेशन आणि लेझर हेअर रिडक्शन हे तिन्ही पर्याय मला बेस्ट वाटतात. तुमच्या स्किनला काय सूट होतंय किंवा तुम्हाला कोणता पर्याय तुमच्यासाठी योग्य वाटतो हे बघून मग तुम्ही त्या पद्धतीने तुमचे केस काढू शकता किंवा हेअर रिमूव्हल ट्रीटमेंट तुम्ही त्या पद्धतीने घेऊ शकता. अशा पद्धतीने केस काढण्यासाठी किंवा चेहऱ्यावरचे अनावश्यक केस काढण्यासाठी नेमके कोणते पर्याय आहेत, तुम्हाला कोणते पर्याय सूट होऊ शकतात किंवा कोणते पर्याय योग्य ठरतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.